मंठा ते लोणार मार्गावर पिंपरखेडा घाटात झालेल्या भीषण अपघातात झरी येथील व्यावसायिक गजानन राजेभाऊ सावंत यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्यासोबत असलेले महारुद्र बद्रीनाथ शिरोडकर हे गंभीर जखमी झाले आहेत. ही दुर्दैवी घटना सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास जालना जिल्ह्याच्या हद्दीत मंठा शहरापासून तेरा किलोमीटर अंतरावर घडली. परभणी जिल्ह्यातील झरी येथील गजानन सावंत आणि महारुद्र शिरोडकर हे दोघे चारचाकी गाडीने बुलढाणा जिल्ह्यातील लोणारहून गावाकडे परत येत होते. मात्र मध्यरात्री अचानक त्यांच्या गाडीचा अपघात झाला. या अपघातात दोघेही गंभीर जखमी झाले होते. त्यानंतर त्यांना तातडीने जिंतूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद पारवे आणि रुग्ण कक्षसेवक गजानन पालवे यांनी तत्काळ जखमींवर उपचार सुरू केले, परंतु डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने आणि मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने गजानन सावंत यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. तर त्यांच्यासोबत असलेले महारुद्र शिरोडकर यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांना देखील पुढील उपचारांसाठी परभणी जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. गजानन सावंत यांच्या पार्थिवावर मंगळवारी सकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, बहीण, दोन भाऊ असा परिवार आहे.